ए good मॉर्निंग बाई मित्रांनो, झाली आपली ब्लॉगची सुरुवात ब्रो. मम्मी माझी गेली good स्लॅब. मम्मी स्लॅबवर गेली ब्रो. थांबा बाई, माझी मम्मी आली रे. आंघोळ केली का आज? कटाळा आला.
आपलं उल्हास पाहिजे बाबा.
आंघोळ नाही केली तर म्हणजे काय आंघोळ? अरे मम्मी, कधी कधी कटाळा येतो माहिती आहे का? कधी कधी.
दररोज मग कधी कधी खायचं कटाळा.
<laughs> खायचा काय संबंध?
खायचा कसा काय ते मग हे पाहिजे, ते पाहिजे, ते पाहिजे.
खायचा आणि आंघोळीचा काय संबंध भाई?
अरे मग
देवाच्या पाया पडणं पडल्या ना, देवाच्या पाया, देवाच्या पाया पडल्या ना पण.
<laughs> अरे अरे किसमळल्या.
किसमळ्या म्हणजे काय? तूच तर म्हणतो देवाच्या.
किसमळल्या, किसमळल्या, किसमळल्या.
तुला नेहमी काय म्हणतो मी, देवाच्या पाया पडायला लागते का? तू काय म्हणतो, खात लागते का म्हणतो, म्हणतो की नाही? आता आंघोळ नाही केली तर तू तेच म्हणायले.
मग आता तू आंघोळ नाही केली किसमळल्या.
किसमळ्या नाही आम्ही. मग करतो दुपारी, हो की नाही?
<laughs> किसमळल्या.
अरे आज कलियुग चालू आहे मम्मी, कलियुगमध्ये आंघोळ नाही केली चालते भाई, हो की नाही मित्रांनो? भाई ए मम्मी, काय कुठं देखो माझ्या मम्मीनं कुटके केले. काऊन कुटके केले सांग बरं मम्मी.
उपवास आहे म्हणून
<laughs>
असं म्हणशील तू बाबा.
असंच म्हणणार. अरे असं आहेच ना मग, असंच आहे ना, उपवास आहे म्हणजे काय?
नाही रे बाबा, तीन चार पोळ्या.
भाई आमच्या असंच अन्याय होते माहिती का आमच्यावरती. मम्मीला उपवास असले की आम्हाला कुटकेच खा लागते भाई. वांगे तळून दे म्हणलं तर वांगे कोण खाते म्हणजे कुटक्यासोबत भाई, <laughs> हो की नाही? वांगे कोण खाते म्हणजे कुटक्यासोबत भाई? रोज तर खातो आपण वांगे तळून भाई, पण मम्मीला उपवास असल्यामुळे कसं भाई
करतच नाही बाबा, काहीच करत नाही.
खा लागते भाई, जे केलं तेच खा लागते. जाऊ द्या, कुटके बी छान करते मम्मी म्हणा. माझी मम्मी आता वांगे बी तळते मला दररोज. जाऊ दे, वांगे नको तो, जाऊ दे. तळशी नंतर तू इच्छा असेल तर असं काही नाही. माझं काय, माझं मनातून म्हणत नाही बाबा.
ते ढेरी कमी झाली पाहिजे म्हणून काहीच खायचं नाही, कमी कर छान.
अरे डेअरी कमी होते रे भाई मम्मी, डेअरीचं काय, डेअरीचं काय भाई यार, ये उसमें डेअरी को क्या लगता भाई. मम्मीला मजाकच वाटते डेअरीचं आहे ना. थांब आता तुला.
थांब, हे करते. शेंगदाणे.
असं झालं भाई, जेवण करतो छानपैकी केले रे ब्रो. ए ब्रो चल ना, बस ना, करतो खाली.
तिला जिलेबी टाक.
तळे ना मिरच्या तो.
जिलेबी टाक, जिलेबी टाक.
ओ बाबा, शिबिर टाका, जिलेबी टाका तिला, जिलेबी टाका, जिलेबी तिला. खाते जाओ, खाते जाओ. पूरा पे आ गए भाई अपन. ये 2-3 दिन आके बैठना पड़ता भाई. तसं कारण घरी बी करमत नाही, काही नाही, त्यामुळे इथून बसलेलं भाई बरंच. अजून न्यायचं बी नियोजन करायचं आहे भाई सामानाचं यार. तिलबा 10 मामा.
लकी ब्रो. हा खाली पडले गेले मारतो कालच्या सारखं बाई. आली बाई ब्रो, कशी बसली मम्मीची. टेन्शन गेली काय तू डोळ्याचं ऑपरेशनचं? टेन्शन गेली बाई मम्मी तिच्या आलं डोळ्याचं ऑपरेशनचं. काय ना काय टेन्शन चालू असतं की नाही मम्मी? कुछ ना कुछ चलतेच भाई, कुछ ना कुछ. मम्मी, या क्रीम काळा सांग बाई, या डागाचं काय करू? मला एक डाग काढायचे भाई. हे डाग तर काढतो भाई मी, काही बी करा तुम्ही, मजाक नाही मम्मी. वजन कमी हो की ना हो, पण हे डाग तर काढतो नक्की भाई. हे चेहऱ्यावरचे डाग, डाग अच्छे होते, <laughs> डाग अच्छे. क्या खा रहे खाने को, क्या कर रहे भाई?
तुला दोन पोळ्या टाकून काय सांग.
तुला जेवण नाही करणार? मग खिचडी टाकून दे आज, खिचडी कढी बस, संपला विषय. खिचडी कढी खाऊ संध्याकाळी मस्त. आता आमची इच्छा बी नाही बसायची, त्याच्या घरी की थांबायचं हां.
छोटे बाहेर येतील जाऊ.
सांबार चौकशा करतो बाई 5-10 मिनटं, मग जातो बाई.
हा बरं.
सांबार चौकशा करावं लागते ना आपल्या, आहे की नाही? इथे ज्या गोष्टी करतो ना, आहे की नाही? मला चौ चुक चुक काय म्हणते आपण? चुगल्या चुगल्या करतो भाई. अभि बोलता बोलता नाही का भाई, आम्ही मम्मी काय म्हणे, वजन मी बी कमी करतो म्हणे भाई. करशील का तू कमी भाई?
हो.
हां.
2 किलो.
2 किलो. माझं तर किती आहे? 78 आहे. मला मला 8 किलो कमी का लागते मम्मी मग?
तू 8 किलो, पण मी 2च किलो.
मी 8 किलो करून दाखवतो भाई कमी. माझा 78 आहे मित्रांनो. तुम्हाला दाखवतो मी, ते पण दाखवतो. व्हिडिओ वजन कमी करताना मी दाखवतो, काय टेन्शन नाही. ते सगळं दाखवतो मी. आपलं सगळं पारदर्शी काम असते माहिती आहे का? पारदर्शी, एकदम ट्रान्सपरंट काम असते भाई आपलं, एकदम काचवानी नहीं. हो गया भाई पूरा अपना. अब अपन जा रहे हैं, अपने सीधा घर पे जाएंगे.
एकदा व्हॉट्सअप बघू दूध आलू का लावतो.
हाँ. आलू हो की नाही भाई? आमने चाललो आता, आम्ही घरी चाललो. किती वाजले भाई? आम्ही लवकर चाललो घरी आता, 7 वाजले. जाएंगे घर पे भाई, सीधा घर पे. आज काय नाही असं व्हिडिओमध्ये भाई, असंच आपलं नॉर्मल नॉर्मल रुटीन ब्रो. माहिती आहे की काला काला काय लागलं की इथं मग ये कंपाउंडर तो भाई, ये घर पे अपना कल से भाई पतंगबाजी करेंगे. आ झालो भाई फ्रेश, मस्त खतरनाक. मम्मा, अबे हे काय केलं तू हे? मम्मी, बंद करू गॅस?
नाही.
नीचे सब गिराना भाई. खिचडी आणि कढी, हो की नाही ब्रो? अबे, सकाळी दूध आणलं का तू?
कालून खिची टाकून दही.
खराब आहे का हे?
नसलं काय?
नाही, अच्छा ना. दही नको टाकू येत नाही, दही नको टाकू. मला सकाळी चाय बेड खायची, दही नको टाकू.
एवढं काय?
माझ्या ठेव ना कपर मग. चलो, आता मम्मी मस्त खिचडी बनवते का? मम्मीला काय वेळ लागत नाही खिचडी कढी काय आहे की नाही ब्रो? काही लागतं काय वेळ तुला? काय मदत पाहिजे का माझी काय? मग माझं मी व्हिडिओ एडिट करतो ते. तर आपण व्हिडिओ एडिट करू पटकन, जास्त काय वेळ लागत नाही. मी आता काय जास्त टाकत नाही मी वगैरे, डायरेक्टच कट कट करू करू. मा हो गया क्या? अरे बापरो, अजून झालं नाही भाई.
आमदार राहू दे ना रे.
अरे ब्रो, मी व्हिडिओ एडिट केला भाई, तू अजून स्वयंपाक बी नाही केला बाबाची. क्या भाई तू भाई, शिट. किती टाइम बाद भाई यार. मी तर व्हिडिओ बी एडिट केला भाई, व्हिडिओ बी एडिट मम्मीने अजून खिचडी बी झाली नाही भाई. बहुत कुछ करने का भाई. अभी 24-25 गेला भाई, आता 26-25 लई खतरनाक आहे, दाखवून द्यायचं आहे भाई सगळ्यालाच भाई. कोण आहोत ते आपण, आहे की नाही? झाली म्हणते मम्मी खिचडी झाली म्हणते भाई. जेवण करू आता, मस्त खिचडी खाऊया. पण तुम्हाला एक गोष्ट सांगायची भाई एक, म्हणजे काय माहिती आहे का, एक दुश्मन भेटला भाई आपल्याला, म्हणजे आपला एक दुश्मन झाला तयार एक आपला. काय होईल की भाई आता माहीत नाही, बघूया, मजा येईन भाई. पण आता लई मजा येणार आहे भाई, तुम्हाला ते सांगतो भाई, म्हणजे हळूहळू सांगत राहील मी काय झालं ते पण सांगतो भाई, पण सध्या नाही, बघूया. थांब. कढी, अरे भाता और अभी आ रहे ना भाई घर पे हो. हाँ.
वेळ लागून दिला.
तो त्यांना बी काय लागेल ना जेवायला काय?
हो आहे ना स्वयंपाक आहे काय? अरे 10 वाजता, 11 वाजता येईल, वेळ लागतो तिला.
ठीक आहे, मस्त भात गीत खावता आज तुम्ही तो 15 मिनिट.
कुठं आम्ही निघालो म्हणजे ते? निघालो म्हणजे कुठं?
नाही, आल्यावर फोन करतो मी, काय विषय नाही. चला भाई, राईस गीत मस्त खाऊया, जेवण करूया खतरनाक.
मग ते म्हणजे 11 वाजता, 12 वाजता 10 वाजता.
आणि मग तुम्ही तो पण लाईक करा, कमेंट करा,
कमेंट करत जा म्हणा तुम्ही मित्रांनो माझ्या.
सबस्क्राईब नसेल केलं सबस्क्राईब करा भाई. काय म्हणले मम्मी?
कमेंट करत जा म्हणा तुम्ही मित्रांनो.
तू म्हण बरं सगळ्यांना एकदा.
<laughs> काय नाही बा, आमचा व्हिडिओ दररोज पाहत राहा.
कमेंट करत जा म्हणा भाई.
कमेंट करत राहा.
अजून लाईक करत जा म्हणून, सबस्क्राईब पण करत जा म्हणा.
काय म्हणते ते, लाईक करत जा, लाईक करत जा. हां चाल, <laughs> चला तिकडे सबस्क्राईब.
मग मला सबस्क्राईब जाऊ देस. हां, बस बस, इतकं म्हणलं तरी बस झालं तुया. चलो भाई मित्रांनो, चला, जय महाराष्ट्र भाई.